नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, दादा, तुमचं आणि आपल्या बैलाचं नाव सांगायची तर गरज नाही, कारण का संपूर्ण महाराष्ट्रावर आपली चर्चा झाली आहे. अ, दादा, आज शर्यत विन झाली, काय बोलताय? आज बरेच दिवसानंतर कमबॅक.
आज शहात्तर दिवसामध्ये कमबॅक झाला बैलाचा आणि खूप आनंद आहे, कारण सर्व पोरांची इच्छा होती. आज बैलाला सर्वप्रथम म्हणजे ओके करून आज गुलाल घेतला आणि मैत्रीपूर्ण गाडी झाली. अशा गाड्या व्हायला पाहिजेत. मित्रामित्रांमध्ये आकाश पण आमचा चांगला मित्र आहे आणि मैत्रीपूर्ण गाडी चांगली गाडी पळाली.
दादा, आजच्या पायऱ्याबद्दल सांगा ना.
आजचा पेरा आमचा म्हणजे विक्की तुर्भे यांचा पेरा होता वादल. चा आम्ही बऱ्याच दिवसापासून ही गाडी जुलवायला बघत होतो, पण गाडी काय लागल्यामुळे बैलाच्या गाडी काय जुलत नव्हती. मात्र काल आला, वेळ आला आणि परफेक्ट कार्यक्रम केला.
नक्की दादा, अ, बऱ्याच दिवसानंतर ही जोडी आपल्याला बघायला भेटली आणि आता स्पीड काय बोलत होता?
स्पीड बोलला तर आजच्या गाडीचा अप्रतिम होता आणि बैलाला जेवढा आराम देऊ तेवढा बैल चांगलाच पळतो. पण आज बैलांनी जे मांडणार होते आमचे प्रमोद मामा असतील, कुलदीप असेल, राहुल कुंभारकर असतील, अजून बरेच होते, विक विक्की होता आणि भरपूर जण होते, पण सर्वांची हालत खराब केली.
हम्म
कारण बैल तेवढ्या जोशमध्ये होता आणि बैलाला इच्छा होती आज फुल पळायची, कारण बैल आले आल्याच तुम्ही व्हिडिओ काढल्यात, तुम्हाला माहीत आहे बैल किती आनंदी होता, इच्छुक होता पळण्यासाठी आणि चांगली गाडी पळाली.
बरोबर. दादा, म्हणजे असं तुम्हाला वाटत नव्हतं का एवढ्या म्हणजे दोन महिन्यात ना आपली अ, गाडी पलते तर नक्की थोडीशी जीवाला धाकधूक, कारण का बऱ्याच दिवसानंतर आलाय मैदानात.
नाही, धाकधूकचा विषय काहीच नव्हता, कारण सहा महिन्यामध्ये बैल काढला होता पावसाळ्याच्या नंतर, तेव्हा बी विकीच्याच बैलात गुलाल घेतला होता.
हा
आता शहात्तर दिवसामध्ये म्हणजे अडीच महिन्यामध्ये बैल काढला, तेव्हा बी विकीच्याच बैलात गुलाल घेतला.
हम्म
आणि नियोजनाचं म्हटलं तर बंटीचं नियोजन यावर्षी अजून अजून परत तर फेलला गेला, कारण आम्ही मागच्या वर्षी ज्या चुक्या केल्या त्या या वर्षामध्ये आम्ही सुधारून काढल्या. आणि नियोजनाचं म्हटलं तर बंटी अजून परत तरी बंटीचं नियोजन चुकला नाही आणि चुकणार नाही याच्या पुढे, कारण बैलाचं कसं आहे, बैलाला जर बैल पुरणारा असला तर शंभर टक्के गुलाल घेईल.
हम्म नक्की दादा, आणखी आज एक प्रश्न असेल की आज आपण बघतोय सोबत एक अ, वासुर आहे, अ, रोमन ना, अ, काय म्हणजे काय खरेदी काय होती?
खरेदी गे गेल्या वर्षी बोरजवारीला गेलो, तुम्हाला माहीत आहे, तिथे ते तेव्हा आणला होता बैल, चांगला बोलतोय.
हा
तीन गाड्या हरलो आपण त्याच्यावरती, काय हरकत नाही, कारण यो दुखापतीमध्ये असल्यावर त्याला नेला होता, पण वासरू चांगला बोलतोय, बघू पुढच्या भविष्यासाठी झालं तर
हा ओके, नक्कीच. म्हणजे आपण जसं लक्षाला तयार केलं तसं त्याला करायचंय.
नक्कीच, कारण त्याच्यावरती पण दावदाव आहेतच, कारण लक्षाच्या नंतर काहीतरी आपलं वारसा चालवणारा पाहिजे आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये कसा पुढचा भविष्य आपला पाहिजेच, ते आता बघू.
हा अ, पोरे एवढी एक्सायटेड होती, म्हणजे पहिल्यांदाच मैदानामध्ये आणली, त्यांना पण अ, म्हणजे अशी एक धाकधूक होती जीवाला की नक्की कसा पळतोय, पायाला पण लागलाय, एवढ्या दिवसातनं काढलाय, मग काय बोलतोय, त्यांना कसं वाटतंय आता?
तुम्हाला सांगतो ना, मित्रांमध्ये कोणामध्ये धाकधूक नव्हती, कारण बैलावरती एवढा विश्वास आहे ना मुलांचा.
हा
कारण सम तुम्हाला बोललो होतो, सहा महिन्यामध्ये काढला तरी बैल तेवढाच पळेल आणि अडीच महिन्यामध्ये पारला तरी तेवढाच बैल पळाला. कारण बरेच जण बोलत होते पिंजऱ्यात बांधून ठेवले आणि पिंजऱ्यात लोक करून ठेवले, आज दिसला असेल पिंजऱ्यातून बाहेर आल्यावरती.
नक्कीच दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला आणि नक्कीच आपला हा अ, जसा अ, लक्ष नाव करतोय ना तसा आपला रोमन देखील येणाऱ्या कालामध्ये करेल.
बंटी दादाला काहीतरी बोलायचं आहे, नक्कीच बंटी दादाशी बोलतो. बंटी दादा, नक्कीच तुमचं नाव घेतलं अक्षय दादानी की नियोजन संपूर्ण तुम्ही करता, नियोजनाचा बादशाह म्हणून तुमच्याकडे बघितलं तर संपूर्ण आपली टीम तुमच्याकडे बघते, काय आज कसं वाटतंय?
आज खूप आनंद होतोय, कारण की एवढ्या दिवसात गुलाल घेतल्यावर प्रत्येकाला आनंद होतो आणि आज आम्ही एकदम खुश आहे.
आणि मग एवढ्या दिवसानंतर नियोजन करायचं होतं, एवढे दिवस आपला बैल बसून होता, मग पहिल्याच वगैरे कसं सुचलं की वादल सोबतच करायचं?
पंधरा दिवसापूर्वी आम्ही बैलाला वादलच्या सोबत फेरा टाकला, तेव्हा गाडी चांगली पळाली.
हम्म.
त्याच्यानंतर एक हरण्यात टाकला आणि आता हे तिसऱ्याला लगेच शर्यत केली आम्ही.
ओके, तर मग आता याच्या पुढे नियोजन वगैरे कसं असणार आहे, कारण का दोन महिन्यानंतर पावसाला देखील आहे.
नाही, आता मग आता हल्ली तर आपला बैल मुंबईलाच पळतो. आता एक जरासं मोठं नियोजन आमचं चालू आहे, बघू आता जर पुढच्या मैदानात जर पुढचं मैदान जर कुठला पडला तर शंभर टक्के आमचा मोठा नियोजन असेल.
ओके ओके, तर दादा तुम्हाला नियोजनासाठी सं-, खूप सारे शुभेच्छा असतील आणि आजच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच तुमचा छोटा लक्ष असाच गुलाल देत राहो आणि असाच तुम्हाला आनंद देईल. धन्यवाद.
Thank you.